नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमतींबाबत माहिती जाणून घेऊया. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच एक तारखेला ओ एम सीज म्हणजेच सरकारी तेल कंपन्यांकडून घरगुती आणि व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करण्यात येतात. या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात देखील ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी म्हणजेच Indian gas, H P gas आणि भारत गॅस या कंपन्यांनी आपल्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. तर चला जाणून घेऊया किमतीत काय बदल झाले आहे. या वाढत्या महागाईच्या काळात सर्वसामान्य जनतेला एक मोठा झटका मिळाला आहे, कारण की आता कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत एकोणचाळीस रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता व्यावसायिक L P G gas cylinder एकोणचाळीस रुपयांनी महाग झालेला आहे. याआधी ऑगस्ट महिन्यात देखील व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत आठ ते नऊ रुपयांची वाढ करण्यात आलेली होती. या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात झालेल्या एकोणचाळीस रुपयांच्या दरवाढीनंतर आता मुंबईमध्ये एकोणीस किलोचा commercial L P G gas cylinder सोळाशे चौवेचाळीस रुपयांना मिळणार आहे. याआधी हे गॅस सिलेंडर सोळाशे पाच रुपयांना मिळत होता. आता दुसरे महत्त्वाचे म्हणजे ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत सध्या तरी कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत पूर्वीप्रमाणेच आहेत. याआधी मार्च महिन्यामध्ये घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला होता. नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती शंभर रुपयांनी स्वस्त करण्यात आल्या होत्या. सध्या चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती L P G gas cylinder आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आठशे दोन रुपये पन्नास पैशांना मिळत आहे आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना हे चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती L P G gas cylinder पाचशे ते सव्वा पाचशे रुपयांना मिळत आहे, कारण की उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये सबसिडी दिली जात आहे. महत्त्वाचे म्हणजे ही सबसिडी मिळवण्यासाठी तुमचे आधार कार्ड तुमच्या गॅस कनेक्शन सोबत लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्या गॅस कनेक्शनची ई के वाय सी करणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.